शासनामार्फत रास्तभाव धान्य दुकानातून येणाऱ्या धान्यावरती आदिवासी व गोरगरीब सर्वसामान्य जनतेचं पोट भरत असतं. मात्र आता हेच धान्य नागरिकांसाठी जीवघेणं ठरत आहे. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील वाघोशी विभागात रास्त भाव धान्य दुकानातून मिळणाऱ्या धान्यात चक्क जिवंत अळया आणि उंदीर व पालींच्या लेंड्या सापडल्याने नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. या प्रकाराने सुधागड तालुक्यातील जनतेतून तीव्र संताप आणि प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. वाघोशी विभागातील रास्तभाव धान्याचं दुकान कुंभारघर येथे असून या विभागात विशेषतः बहुतांश प्रमाणात आदिवासी वस्त्या आहे आणि या आदिवासी नागरिकांच्या जगण्याचे एकमेव साधन म्हणजे शासनाकडून रास्तभाव धान्य दुकानावरती मिळणारा शिधा. मात्र रास्तभाव धान्य दुकानदारांकडून नागरिकांना अक्षरशः अळया व लेंडीयुक्त धान्य वितरित करण्यात येत असल्याची बाब नुकतीच उघडकीस आली आहे. काही आदिवासी वृद्ध महिला रेशनिंगचा हा शिधा घरी घेऊन आल्यानंतर त्यांना धान्यामध्ये जिवंत अळया आणि लेंड्या असल्याचं निदर्शनास आलंय. डोळ्यांना कमी दिसू येणाऱ्या वृद्ध आदिवासी महिलांनी हे धान्य जर शिजवून आपल्या कुटुंबासहित खाल्लं असतं तर त्यांना अनेक आजारांना बळी पडावं लागलं असतं आणि शासनाचा स्वस्तातला शिधा हा नागरिकांना महाग पडला असता. याबाबत सामाजिक कार्यकर्ते व ऑल इंडिया पॅन्थरचे नरेश गायकवाड यांनी सदरची बाब सुधागड तहसीलदार व पुरवठा निरीक्षक यांच्या निदर्शनास आणून दिली आहे आणि याबाबत नरेश गायकवाड यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात या विरोधात आंदोलन देखील छेडलं आहे.
महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून आज पाली तहसील कार्यालय या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं निषेध जन आंदोलन, निकृष्ट दर्जाचं धान्य या तालुक्यामध्ये रेशनिंग धान्य दुकानात दिलं जाते आणि त्या संदर्भातील 2-4 व्हिडिओ क्लिप आपल्याकडे आल्या, काहींना धान्य देतानाच्या क्लिप आपल्याकडे आल्या आणि त्या त्या धान्याच्या संदर्भात आज ऑल इंडिया पॅन्थर सेना सुधागड तालुक्याच्या वतीनं असेल, रायगड जिल्ह्याची संपूर्ण टीम या ठिकाणी या निषेध आंदोलनात या ठिकाणी उपस्थित राहिली, त्याबद्दल मी त्यांचे पहिले आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं गेल्या या कोरोना कालानंतर या प्रशासनानं आपल्याला धान्य दिलं, गोरगरीब लोकांसाठी हे धान्य दिलं जातं. अशा परिस्थितीमध्ये गेल्या या 8-10 दिवसात तालुक्यामध्ये पत्रकारांच्या मार्फत अनेकदा निकृष्ट दर्जाचं धान्य पाली या ठिकाणी भेटलं गेलं, त्यानंतर तालुक्यातील प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचं धान्य भेटलं गेलं आणि त्यानंतर ही ऑल इंडिया पॅन्थर सेना जबाबदार ह्या संघटनेचा जबाबदार ह्या प्रभारी अधिकारी ह्या नात्यानं तहसीलदारांकडे आम्ही हे गाऱ्हाणे घेऊन आलो.
की आदिवासी लोकांना जे धान्य दिलं जात आहे त्या धान्यामध्ये आल्या सापडल्या, त्या धान्यामध्ये वीट जे गव्हाचं बाचकं होतं त्याच्यामध्ये वीट किंवा खराब स्वरूपाचं धान्य सापडलं गेलं. म्हणजे हे खराब धान्य द्यायचं, हे खराब धान्य द्यायचं आणि आपल्या लोकांचा जीव घ्यायचा काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. उंदराच्या लेंड्या भेटल्या, त्याच्यामध्ये आदिवासी लोक असतात, ते काय विचार करतात की आम्ही 50-60 रुपयाचं धान्य आम्ही विकत घेऊ शकत नाही. शासन जे आम्हाला धान्य देतोय त्या धान्याच्या जीवावरती आम्ही जगतोय, त्यांच्या दिलेल्या ह्याच्यावरती आम्ही आमचं पालनपोषण करतोय. आणि जर का शासनच अशा प्रकारचं लेंडीयुक्त धान्य देत असेल आणि आदिवासींच्या पोटात ते लेंडीयुक्त धान्य जात असेल तर मग त्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं आपल्या लोकांचा जीव जावं काय, ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते.